नगर परिषदेला विषय असा आहे की आमच्या इथं 2200 ते 2300 घरं हे बिना गुंठेवारीचे आहे, बिना टॅक्सचे आहे. आज नगर परिषदेचा 2200 गुणीला 1000 रुपये पकडले तर किती रुपये होते? नगर परिषद दरवर्षी लॉस होऊन झाला आहे. गुंठेवारीचं म्हणलं म्हणजे 5-50 हजार ते भरतात. ह्यामुळे नगर परिषदचे CO किंवा आमचे राजकीयदृष्ट्या आम्ही मागासलेलो आहे. आणि नगर परिषद CO साहेबांना मी वारंवार म्हटलं आहे, साहेब तुम्ही आमची मदत करा, पण साहेब करायला तयार नाही. 2200 लोकांना टॅक्स लागला तर नगर परिषद 2200 गुणीला हे भेटन, टॅक्स भेटन, जे बी कोणाला कोणाला 2000 येईन, कोणाला 1600 येईन, कोणाला 2-5 हजार येईन, असा टॅक्स पण आहे. आणि त्यांना रजिस्टर आहे, त्यांना गुंठेवारी नियम कसून द्यायला लागेल. पण आमची नगर परिषद हे करत नाही. आमची नगर परिषद, आमची भूमापन ऑफिस काय करते, जिथं पैसे भेटन ते पहिले काम करतो, आहे की नाही? भूमापन ऑफिसचं काम ते पाहायला तर तुम्हाला सर्व अभ्यास आहे. पण तसंच नगर परिषदेमध्ये होऊन झालं, कारण 2000 पर्यंत जे बी लेआउट अनधिकृत आहे त्या लेआउटला अधिकृत करा, हीच आमची मागणी होती. पण लोक ऐकत नाही. लोकांना असं वाटते राजेश श्रीखंडे काय करते बा. पण मी नक्की सांगतो, मी निवडून आलो तर प्रत्येक घराला टॅक्स लावून देईन. म्हणजे टॅक्स लावून देईन म्हणजे प्रत्येक घर त्याला मालकीचं होईल. 100 रुपये स्टॅम्प पेपर, 500 रुपये स्टॅम्प पेपर, नोटरी होणार नाही, नोटरी विशेष चालत नाही. पण आपण लोक का करतो नाही, ते नाही पैसे जे दारू भेटली त्या माणसाला आपण निवडून देऊ, किंवा पैसे भेटले त्या माणसाला निवडून देऊ. 500 रुपये नोट आणि दारू अशी प्रत्येकाची प्रथा आहे, जे लोक निवडून येतात. ठीक आहे, काय हरकत नाही, मी पडलो ते चालेल, पण तुमच्या विकासासाठी मला निवडून द्यायला OBC झालं, SC झालं तर काही विशेष नाही, मी लढणारच नाही. मला मेंबर बनायचं नाही आहे. SC बनून मला मेंबर, मी हे डिक्लेअर करत आहे, मी वार्डात मेंबर बनणार नाही. कारण मेंबर उपाध्यक्ष बनलं, अध्यक्ष बनलं, अध्यक्ष बनलं तर पैसे तुम्ही लोकांना न्याय हक्क अधिकार देऊ शकता. उपाध्यक्ष झालं तर काय होईल साहेब? उपाध्यक्षाला अध्यक्ष पैसे घेईल, उपाध्यक्ष पैसे खाणार नाही. मग ते मग काय होते, पैसे खाणार नाही म्हणजे काय झालं, अध्यक्ष पैसे मग आम्ही मुलमुल पाहता का अध्यक्ष पैसे खाईन, आम्ही काहीच नाही करू शकणार. कारण कसं आहे, ठेकेदार त्यांना देईल, पण मला अनेक लोकांना रोजगार द्यायचा आहे, म्हणून माझी इच्छा आहे आपण लोकांनी सर्वांनी सहकार्य करा, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत. मी अनेक अशा अनेक छोटे छोटे पॉईंट आहे माझ्या खूप सारे जे कळमेश्वर नगर परिषदेला मला द्यायचे आहे आणि ते नगर परिषदेला नक्की देऊ. आणि तुम्हाला सांगतो, असे मी यासाठी चर्चा करत आहे, लोकांना माहीत पाहिजे राजेश श्रीखंडे का बरं निवडणुकीत उभं राहते, राजेश श्रीखंडे पैसे कमवले नाही. मी 80 लाखाचं घर घेऊन इथं मला 2 ते 3 लाख रुपये महिना कसे भेटणार? एक सोन्याला एक धाबा होऊन झाला माझा मोठं 22,000 स्क्वेअर फूट मी जागा घेऊन झालो, तिथे होईल तिथे होईल. मला 2-3 लाख रुपये महिना भेटला, मी काय दोन पैसे कमवू, मग छोटे पैसे काढत नाही. कारण मी 53 मला ज्या दिवशी लॉकडाऊनमध्ये मी वाचलो म्हणून मी या क्षेत्रात आलो, सामाजिक क्षेत्रात आलो, राजकारणात आलो. पण असं लोकांना वाटत असेल पैसे कमावते तर कमाव, पण मी पैसे कमावणार नाही. कारण कसं आहे, तुम्ही निवडून दिला तर, नाही दिलं तर काय आम्ही आपलं का चुपचाप राहील. जो बी निवडून येईल तो माणूस तुम्हाला माहिती आहे, जो करोड रुपये लावन तो पैसे कमावन, जो पैसे लगाएगा वो कमाएगा. हा रीतसर त्या लोकांचा व्यवहार आहे. जसं मी इथं 80 लाख रुपये लावले आहे, बिल्डिंग घेतली आहे, त्या बिल्डिंगला मी आता किराया दिला 15,000 रुपये घेऊन झालो किराया ते दुकानाचे. तसे ते लोक करतात, राजकारणातले लोक पैसे लावतात, पैसे कमावतात. मला पैसे लावायचे नाही आहे, मी पैसे कमावणार नाही.
ही माझी इच्छा आहे. पैसे जो कमावून लावून तोच पैसे कमावते. दारू मटण पैसे लोकांना काय होते, 15 दिवस ते दारू पाजते ते पैसे, ए सालो किलो नमस्कार जी काकाजी नमस्कार, कायचे नमस्कार करते, नका चिवट्या बनवते. अशा लोकांना तुम्ही खरोखरच पक्षाच्या मोठे लोक राजकीय लोकांना मी सांगू इच्छितो, काँग्रेस असो BJP असो, की तुम्ही तिकीट देता आणि चांगला माणसाला निवडून द्या आणि त्याच माणसाला द्या जो पैसे कमावणार नाही, नगरपरिषदेचा विकास होईल अशा लोकांनी तिकीट दिली आणि त्यासाठी आम्ही आज तयार आहे. सप्टेंबर महिन्यात इलेक्शन लागणार आहे. सप्टेंबर महिन्यात इलेक्शन लागल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही वेळेवर. आजपासून आमची माझी धारणा आहे, मी 5 पैसे कमावणार नाही. मी लिहून देतो, माझ्या इच्छा ठेकेदार माझ्या घरी आमच्या नगरपरिषदेला येणार नाही. पैसे टेंडर टाकलं, काम खतम, बिल सबमिट करा, ऑनलाईन कर, सर्व ऑनलाईन अपलोड कर आणि पोस्टानं पाठव आणि त्याच्या खात्यात पैसे 8 दिवसात भेटले पाहिजे. नाहीच भेटले तर ऑफिसरला का करायचं ते मी पाहून घेईन. आणि ऑफिसर झाल्यानंतर दुसरा विषय कसा आहे की त्या पण ठेकेदारानं काम क्वालिटी केली नाही, त्या त्या ठेकेदाराला आपण ब्लॅकलिस्टून टाकल्याशिवाय राहणार नाही. परत आमच्या इथं दुकान आहे, आता जे आमच्या इथं अतिक्रमण झालं आहे साहेब, एवढं मोठं अतिक्रमण खूप मोठं. मी काल आम्ही बोललो बावनकुळे साहेबांनी 50 लोकांसाठी व्यवस्था करणार आहे, बावनकुळे साहेबांची व्यवस्था तर कालचा व्हिडिओ मी टाकला आहे. पण तुम्हाला सांगतो 50 लोकांना काही अतिक्रमण संपत नाही. अतिक्रमणला जे आमच्या नगरपरिषदेने आतापर्यंत जे कमरे काढले, ज्या व्यक्तीपाशी एका व्यक्तीपाशी 2-2 4-4 दुकान आहे, पण त्याने काय केलं, 1,500 रुपये किराणा नगरपरिषदेला येते आणि 10,000 रुपये किराया स्वतः राहते. हे चुकीचं आहे. अशा सर्व लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही आपले दुकान सोडावे, नाही तर अन्यथा आम्ही मला निवडून आलं तर चालतं, नाही आलं चालतं, मी हे जागृत आहे, मला निवडून द्या नको द्या हा वेगळा विषय आहे. पण तुम्हाला सांगतो, एका व्यक्तीला एक दुकान, ज्याच्या नावानं दुकान आहे त्याच्या नावानं त्याला लायसन करा, अन्यथा तुम्ही खतम. कारण मी निवडून आलो पाहिजे हा विषय नाही, गरीब माणसासाठी मी काम करणार आहे. मी क्लास 3साठी ज्या लोकांना अतिक्रमण 1,500 रुपये कमी देऊ शकतो, पण ते 3-3 हजार 4-4 हजार अतिक्रमणवाले 4-4 हजार रुपये महिना मागते, 3-3 हजार पांटेला 3,000 रुपये काय ज्या 3 शेड उभं करते तो 3,000 रुपये महिना घेते. असे अनेक लोक आहे, आमचे मित्रही देत होते, नाव नाही घेऊ शकत मी, पण अशा लोकांना आपण आळा घातला पाहिजे. ह्यासाठी मी आज तुमच्यासोबत बोलायला आलो आहे आणि रोज काही ना काही बोलत राहील. नमस्कार, जय हिंद, जय भारत.